तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. दोडका उत्पादक शेतकरी मित्रांनो, आज आपण या दोडका पिकाच्या प्लॉटमध्ये उभे ठाकलो आहोत. हा प्लॉट यंजा झाडेन ध्रुव सुपर कंपनीचं नाव आहे यंजा झाडेन आणि व्हरायटीचं नाव आहे ध्रुव सुपर. अतिशय जबरदस्त दोडक्यामध्ये सध्या एकदम टॉपची व्हरायटी असलेली ही व्हरायटी आज रोजी या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. अक्षरशः गेल्या वर्षीही या शेतकऱ्यांना हे बियाणं भेटलं होतं आणि त्या वर्षी मार्केटमध्ये पाच ते दहा रुपये एवढा वाढीव दर इतर व्हरायटींपेक्षा जास्त मिळवून देणारी ही व्हरायटी आहे. याचं कारण असं की या व्हरायटीमध्ये दोडक्याची जी क्वालिटी आहे, त्या फळांची साईज आहे ती अतिशय जबरदस्त आणि ब्लॅक ग्रीन सेगमेंट मधली ही व्हरायटी आहे. दोडक्याचा जो कलर आहे ब्लॅकिश ग्रीन अशा स्वरूपाचा आहे. अतिशय चांगल्या स्वरूपाचा हा दोडका मार्केटमध्ये उठावून दिसतो, म्हणून साठी या व्हरायटीला मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणाची मागणी आहे. आता याच व्हरायटीमध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता या व्हरायटीला आपल्याला थोडंसं आमचं मागील दोन वर्षात ही व्हरायटी आम्ही करून पाहत आहोत. यामध्ये व्हायरसचं जे प्रमाण आहे हे अत्यल्प या व्हरायटीमध्ये पाहायला भेटतं. व्हायरस खूप कमी प्रमाणामध्ये ह्या व्हरायटीला कुठेतरी व्हायरसची झाडं दिसतात, दिसत नाहीत असं नाही, येतं, परंतु अत्यल्प प्रमाणामध्ये हे व्हायरस आहे, म्हणून त्या अनुषंगाने ही आपल्याला व्हरायटी चांगल्या स्वरूपाची दिसते. आता या शेतकऱ्यांचा टोटल चार एकर क्षेत्रावरती हा दोडका आहे. तुम्हाला जर असं इकडे कॅमेरा दाखवून ती मल्चिंग टोटल दाखवा. हा जो बेल्ट आहे संपूर्ण, ही जी तुम्हाला मल्चिंग जी दिसते ती संपूर्णपणे दोडका पिकाची आहे. या बाजूला दाखवा पूर्ण. Farmingo Crop Care च्या माध्यमातून आपण टोटलपणे या सगळ्या क्षेत्राची कन्सल्टिंग आपल्याकडे आहे आणि चांगलं उत्पन्न, जरी वीस रुपये जरी भाव लागला, आता सध्या जो पन्नास रुपयांचा भाव आहे, पुढे चालून यामध्ये उतार झाला आणि तो वीस रुपयाने जरी असला, परंतु टनेज एवढं भरपूर निघतं की त्या वीस रुपयाने देखील शेतकऱ्यांचे पैसे हे भरपूर होतात. तर मित्रांनो, थोडक्यात आता या कंडिशन मध्ये जो हा दोडका आहे, आता या कंडिशन मध्ये दोडक्याला आपण काय रिकमेंडेशन दिलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. आता यामध्ये आता सध्या या शेतकऱ्यांचं काम आहे, ज्या बगलफुटे आहेत त्या बगलफुटी काढायच्या आहेत आणि दोडका आपल्याला सुत्रेवरती नेऊन मांडवावरती त्याला वेल पसरवून घ्यायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला खालून जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे याकडे पुरता लक्ष आपलं असलं पाहिजे. झिरो बावन्न चौतीस आपल्याला मांडवावरती गेल्यानंतर बोरान आणि झिरो बावन्न चौतीस मांडवावरती गेल्यानंतर द्यायचं आहे, कारण की तो टप्पा पहिला तोडा जो निघतो तो चांगल्या स्वरूपाचा निघतो. त्यासाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश हे मांडवावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी फिरत असताना वेल दिलं पाहिजे. त्याचबरोबर मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, रायझामिका निर्मल या कंपनीचं शंभर ग्राम दोनशे लिटर पाणी, त्याच्यासोबत आपल्याला वाटल्यास गूळ आपण देऊ शकता. हे आपण जर का दिलं, या मुळींवरती ती रायझामिका वाढते, बुरशी वाढते मायकोरायझा, आणि ही बुरशी ही फंगी आपल्याला अपटेक करून घेण्याचं काम करते. म्हणून साठी ही बुरशी शंभर ग्राम एक लिटर एक एकर क्षेत्रासाठी आपण याचं ऍप्लिकेशन दिलं पाहिजे. आता पुढे चालून दोडका पिकामध्ये व्हाईट फ्लाय जी की आहे, पांढऱ्या माशीला आपल्याला प्लॉटमध्ये येऊ द्यायचं नाहीये. त्या त्यासाठी टाटा मानिक इमिडा क्लोप्रिड अर्धा एम एल आणि टाटा मालिक अर्धा ग्राम अशा प्रमाणे हे आपली फवारणी दिली पाहिजे. त्याचबरोबर आपण एक्सपोनस बी एस एफ कंपनीचं एखादी फवारणी जर पूर्ण प्लॉटच्या हंगामामध्ये जर टाकली तर आपल्याला बऱ्याच कीटकांवरचं नियंत्रण मिळतं आणि चांगल्या स्वरूपाचं नियंत्रण मिळतं. एक्सपोनस ही फवारणी आपण सतरा एम एल एकशे ऐंशी लिटर पाणी अशा स्वरूपाने देणं गरजेचं आहे. आता आणखीन एक गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला सांगेन, संपूर्ण अन्नद्रव्यांचं नियोजन करत असताना आपल्याला एक पाच अन्नद्रव्य असे आहेत, यामध्ये magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, borax powder आणि मॅग्नीज पावडर हे पाच घटक आपल्याला मार्केटमध्ये रेडीमेड स्वरूपामध्ये किट स्वरूपामध्ये भेटतात. आणि हे जे घटक आहेत हे पाच स्वरूपामधले घटक आपल्याला रेडीमेडमध्ये किट स्वरूपामध्ये भेटतात. कुठल्याही कंपनीचं बावीस किलोचं अथवा त्रेपन्न किलोचे किट असतं. जर तुम्ही एक एकर क्षेत्रासाठी घ्यायचं असेल तर तुम्हाला बावीस किलोचं किट भरपूर होईल आणि तुमचं दोन तीन एकर क्षेत्र असेल तर तुम्ही त्रेपन्न किलोचं किट घ्यायचं आहे. आता हे किट घेऊन आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये घालून एकत्र अजिबात द्यायचं नाही. या किटची आपण स्लरी बनवायची आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये त्रेपन्न किलोचं हे किट घ्यायचं आहे, जे घटक तुम्हाला सांगितले, आणि याच्यामध्ये आपल्याला फुलविक ऍसिड आणि अमिनो ऍसिड जे पावडर स्वरूपामध्ये मार्केटमध्ये मिळतं ते आपल्याला याच्या याच्यामध्येच द्यायचं आहे. आणि वाटल्यास आपण ह्युमिक पावडर देखील अर्धा किलो यामध्ये टाकू शकता. ही स्लरी आपल्याला चांगली सावलीखाली भिजत ठेवायची आहे. साधारण सहा ते सात दिवस भिजत ठेवल्यानंतर आठव्या दिवशी आपल्याला ही स्लरी दोनशे लिटर पाण्यामध्ये दहा लिटर अथवा पंधरा लिटर असं प्रमाण घेऊन एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला हे द्यायचं आहे. याचा फायदा तुम्हाला असा होईल, प्लॉटमध्ये जी काळुंकी आहे ती कायम टिकेल, या पाच घटकाची पूर्तता संपूर्ण प्लॉटला भेटेल आणि यामध्ये कुठलीही कमतरता न राहता व्हायरसला आपला प्लॉट बिलकुल बळी पडणार नाही. हे जर का आपण केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला चांगला फायदा होतो. तर दोडका उत्पादक शेतकऱ्यांनो, तुम्हाला दोडका उत्पा-, उत्पादन घेत असताना टनेजवरती चांगलं भर द्यायचं आहे. एकदा का आपला प्लॉट चालू झाला तिथं आपल्याला बारा एकसष्ट झिरो असेल, दहा चोपन्न दहा नावाची एक ग्रेड आहे मार्केटमध्ये, ती आता सध्या नवीन आलेली आहे. दहा चोपन्न दहा ही ग्रेड बऱ्याच जणांना माहित नाही, परंतु एक जबरदस्त अशी ग्रेड आपल्या डोळ्यावाचून आड आहे. आणि ही ग्रेड का जर आपण दोन किलो एक एकर क्षेत्रासाठी जर देत राहिलात, ह्याच्या ज्यावेळेस आपला प्लॉट तोडण्यासाठी चालू होतो त्यावेळेस ही ग्रेड जर का आपण दिली त्या ठिकाणी आपला शेंडाही चालू राहील, आपल्याला फुटवेही भरपूर भेटतील आणि या ग्रेडमुळे चांगले सेटिंग देखील आपल्याला मिळेल. आणखी झिंक आणि बोरान या दोन अन्नद्रव्यांचे फवारणीतूनही प्रमाण आपण दिले पाहिजे. हे आपल्याला फळधारणेसाठी खूप मदत करणारे अन्नद्रव्य आहेत. हे अर्धा ग्राम याप्रमाणे आपण चिलेटेड स्वरूपातली फवारणी द्या किंवा ऑक्साईड फॉर्म मध्ये असेल लिक्विडचं तर ते एक एम एल याप्रमाणे फवारणी द्या. अशा स्वरूपाने जर का आपण दोडका प्लॉटमध्ये नियोजन केलं तर भरपूर चांगल्या स्वरूपाचं टनेज मिळेल आणि चांगले पैसे आपले होतील. तर मित्रांनो, दोडका पिकामधल्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर फॉलो करा, युट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करा. येथेच थांबूया, धन्यवाद.